कारण सत्यवान रेडे सरांचं मार्गदर्शन इतकं चांगलं झालं की त्याच्यापुढे काहीच बोलू शकत नाही आपण. आणि त्यांच्या जवळपास 12 डिग्र्या आहेत. आपल्याला एक डिग्री करता करता घाम फुटतो, तिथे त्यांनी 12 डिग्र्या कंप्लीट केल्यात. जाऊ देत. मी हर्षला पडवळ आणि चालू वर्षीच 10वी उत्तीर्ण झाले. नूतन माध्यमिक विद्यालय चांगाचा वाडा ही माझी शाळा. प्रवीण भेरे सर त्याच शाळेत शिक्षक आहेत आणि त्याच शाळेचे मी विद्यार्थी आहे. आणि आपल्याला तिमिराकडून तेजाकडे संस्था आहे ना सर, तिमिराकडून तेजाकडे नावातच अर्थ दडलेला आहे. तिमिराकडून तेजाकडे, अंधाराकडून उजेडाकडे नेत आहेत सर. आणि आपल्याला फक्त एवढंच माहीत असतं की MPSC म्हणजे सरळ सेवा, UPSC म्हणजे केंद्रशासित गव्हर्नमेंट, तर एवढंच फक्त माहीत असतं. पण त्याच्याही पलीकडे जाऊन सरांनी इतकं मार्गदर्शन केलं. मी पण आता 10वीपर्यंत आले तर मला फक्त एवढंच माहिती आहे की MPSC म्हणजे काय, तर तहसीलदार, तलाठी इतक्या असतात राज्यामधल्या, आणि UPSC म्हणजे काय तर IAS, IPS एवढंच माहीत होतं. पण सरांनी आज एवढं सांगितलं की जे आत्तापर्यंत मला कोणीच सांगितलं नव्हतं. आणि अगदी म्हणजे जिथे मार्गदर्शनाचे पैसे घेतले जातात तिथे सत्यवान रेडे सरांनी मोफत मार्गदर्शन केलं. आणि कदाचित असं म्हणतात की मोफत मार्गदर्शन केल्याचं आपल्याला किंमत नसते, पण मी म्हणते की याची किंमत आपण ठेवायला पाहिजे. कारण हे आपल्याला म्हणजे मी माझ्या आयुष्यात आतापर्यंतचं म्हणजे मार्गदर्शन जे चांगलं असेल तर ते सत्यवान रेडे सरांचं आहे. आणि मी माझ्याकडून आणि आम्हा सर्वांकडून सत्यवान रेडे सरांचे आभार मानते आणि इथे थांबते.